नमस्कार मित्रांनो. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी इंग्रजी बोलण्यासाठी काय प्रकारचे प्रयत्न करायचे आहेत त्याची माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम दररोज आपल्याला 5 ते 10 मिनिटे इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करणं आवश्यक आहे. दररोज उठल्याबरोबर आपण निश्चय करायचा आहे की कशा पद्धतीनं सकाळी आपण आपल्या मित्राशी असेल, वर्ग शिक्षकांशी असेल किंवा स्वतःशी इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न नक्की केला पाहिजे. जसं की how are you, I am fine, what is your plan today, अशा प्रकारची वाक्य तुम्ही बोलू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे, नवीन इंग्रजी शब्दसंग्रह आपल्याला वाढवायचा आहे. त्यामध्ये आणखी एक अशी टास्क दिलेली आहे की समजा तुमचा वाढदिवस वगैरे असेल तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही नव्यानं काही शब्द पाठ करू शकता. मित्रांनो, वाढदिवसाला तुम्ही शब्द पाठ करू शकता. त्यासोबतच तिसरी महत्त्वाची गोष्ट की दररोज बोलताना हिंदी किंवा मराठी या भाषेचा वापर करण्यापेक्षा जास्तीत जास्त इंग्लिशचा वापर कसा करता येईल याचाही आपल्याला प्रयत्न करता येईल. जसं की तुम्हाला पाणी हवं आहे, I need water. शाळा कधी सुरू होणार आहे, when does school start, असे छोटे छोटे वाक्य की जिथं आपण इंग्लिशचा वापर नक्की करायला हवा. त्यासोबतच आपल्याला माहीत आहे की डोळ्याने व्यक्ती जास्त शिकतो आणि त्याच्यामुळं एखादा चित्रपट जर तुम्हाला पाहता आला, एखादी मालिका इंग्लिशमधील पाहता आली की ज्या पद्धतीने किड्स इंग्लिश स्टोरीज आपण बघतो, इंग्लिश कन्व्हर्सेशन व्हिडिओज असतात आणि ह्या सगळ्यामध्ये खाली सबटायटल्स येत असतात. जर अशा पद्धतीने जर सराव केला की व्हिडिओज बघून आणि ते ऐकून त्याच प्रकारे जर रिपीट केलं तर निश्चितपणे तुम्हाला इंग्लिशचा त्या ठिकाणी सराव होऊ शकतो. पाचवी मी पद्धत सांगितलेली आहे मित्रांनो की पेअर सिस्टीम, की एक जोडीदार आपल्याला हवा, तोही तेवढाच सिन्सिअर हवा की त्यालाही इंग्लिश तेवढंच शिकायचं आहे आणि दोघांनी मिळून किमान 5 मिनिटे संवाद साधणे. जसं की इंट्रोड्यूस your self असेल, our school किंवा my family, my village, my hobby अशा प्रकारच्या विषयावर तुम्ही निश्चितपणे बोलू शकता. मोबाईलचा सुद्धा आपल्याला पॉझिटिव्हरित्या उपयोग करता येतो इंग्लिश बोलण्यासाठी. मग त्याच्यामध्ये गुगल डिक्शनरीचा उपयोग करू शकता किंवा काही फ्री ॲप्स असतात, ड्युलिंगो, हॅलो इंग्लिश अशा प्रकारच्या फ्री ॲप्सचा उपयोग करून तुम्ही इंग्लिश बोलू शकता. सोबतच त्यामध्ये एक स्पीक नावाचं फीचर असतं, त्याच्या मदतीनं तुम्हाला तुमचे उच्चारसुद्धा सुधारता येतात.
सातवा मुद्दा काय आहे बघा, शाळेमध्ये सुद्धा इंग्लिश स्पीकिंग डेज आयोजित केले पाहिजे. आठवड्यातील एक वार असा ठेवला पाहिजे की ज्या दिवशी सर्वच विद्यार्थ्यांनी इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासोबतच त्या इंग्रजी बोलताना चूक जरी झाली तरी त्या ठिकाणी शिक्षकांनी असेल किंवा इतर वरिष्ठांनी त्यांना प्रोत्साहन देणं आवश्यक आहे. कुणीही हसू नये अशा प्रकारचं इंग्लिश डे आपण साजरा करू शकतो. आठवा मुद्दा, तुम्ही दररोज आरशासमोर बोलण्याचा सराव करा. की एक कुठलाही विषय घ्या आणि 2 मिनिटे त्याच्यावर बोलायचं. कुठले विषय घेऊ शकतो आपण, जसं की माय फेवरेट गेम घेऊ शकता, माय बेस्ट फ्रेंड घेऊ शकता किंवा how I celebrated festival, एखादा फेस्टिवल घेऊ शकता. आणि हा सराव निश्चितपणे तुमचा काय करतो, आत्मविश्वास वाढवतो. नवी पद्धत मी काय सांगितली बघा, की सोपी पुस्तके वाचणे. आता तुम्ही 11वी 12वीचे विद्यार्थी असाल तर निश्चितपणे 8वी 9वीची पुस्तकं असतील. विशेषतः बालभारतीची जी इंग्लिशची पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये स्टोरीज असतात किंवा इतर स्मॉल स्टोरीज बुक्स हे सुद्धा तुम्ही वाचू शकता. न्यूजपेपरच्या हेडलाईन्स लक्षात ठेवू शकता आणि वाचलेले शब्द स्वतःच्या वाचलेल्या गोष्टी स्वतःच्या शब्दामध्ये सांगण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट की चुका करणे ही एक शिकण्याची प्रक्रिया आहे आणि इंग्रजी बोलताना चूक झाली तरी काही हरकत नाही, व्याकरण चुकले तरी काही हरकत नाही. आपण ज्याला म्हणतो ना की स्पीक फर्स्ट करेक्ट लॅटर, म्हणून बोलणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये निश्चितपणे आपण दुरुस्ती करू शकतो. धन्यवाद.